मिरज छत्रपती शिवाजी स्टेडियम इमारत बांधकाम व क्रीडांगण दुरुस्ती कामात भ्रष्टाचार, अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्याकडून सखोल चौकशीची मागणी, मुख्यमंत्री आणि पुणे विभागीय आयुक्त यांना निवेदन. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम चौकशीच्या घेऱ्यामध्ये सापडला आहे. स्टेडियम नवीन बांधणे, क्रीडांगण व क्रीडांगणमध्ये पाणी साचू नये म्हणून क्रीडांगण दुरुस्ती करणे यासाठी 3 कोटी 38 लाख रुपये निधी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला होता. सुमारे 2 वर्ष 9 महिने कालावधी उलटून गेलेला आहे, परंतु यातील क्रीडांगण दुरुस्तीचे काम आणि स्टेडियम इमारत बांधकाम महापालिका आराखड्यानुसार पूर्ण झालं नसल्याचा आरोप अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांनी केला आहे. याबाबत महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्याकडे निवेदन देऊन या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यासाठी मागणी केलेली असल्याने आज महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे भेट देऊन झालेल्या कामाची पाहणी केली. स्टेडियममधील पाण्याचा निचरा करण्यासाठी ड्रेन व्यवस्था आणि स्टेडियमची उंची वाढवण्यासाठी मुरुम माती गायब झाल्याची तक्रार विलास देसाई यांनी केलेली आहे. या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री आणि पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. या कामात भ्रष्टाचार झाला असल्याने आणखी निधी पालक मंत्र्यांनी देऊ नये, अन्यथा उपोषण करण्याचा, आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. यावेळी विजय धुमाळ, संतोष माने, तानाजी भोसले, दादासाहेब पाटील, किरण बुजगुडे उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी स्टेडियम या ठिकाणी झालेल्या भ्रष्टाचाराबाबत आम्ही गेली 2 दिवस पाठपुरावा करत आहे. यामध्ये आम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सर्व पत्रकारांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि काल आम्ही माननीय आयुक्त सुनील पवार साहेबांची भेट घेतली, त्यांनी आम्हाला खूप वेळ दिला. आम्ही त्यांना सर्व वर्क ऑर्डर, स्पेसिफिकेशन, ड्रॉइंग सगळं दाखवून त्यांना सांगितलं की हे काम 2021 रोजी पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु त्याच्यानंतर आता 2 वर्षे 9 महिने झाले मुदत संपून, त्यानंतर सुद्धा अजून काम नाही. आणि या कामावर 3 कोटी 40 लाख रुपये ऑलरेडी खर्च झालेला आहे. त्या कामापैकी फक्त बिल्डिंग, पॅव्हेलियनची बिल्डिंग थोडीफार प्रमाणात पूर्ण आहे आणि ग्राउंडचं जे काम 1 कोटी 60 40 लाख 50 लाखाचं पकडलेलं होतं, त्यापैकी तिथं बंदिस्त गटारी करणे आणि ग्राउंडची उंची वाढवणे हे काम कुठलंही झालेलं नाही आहे. आज त्या ठिकाणी आज आयुक्ताने आम्हाला काल शब्द दिल्याप्रमाणे आज आयुक्त सकाळी आले. आयुक्ताने आज आमच्या समवेत या स्टेडियमची संपूर्ण पाहणी केली. त्यांनाही असं आढळून आलं की या ठिकाणी कोणतंही काम झालेलं नाही आणि आम्ही त्यांच्याकडे चौकशीची मागणी केलेली होती, त्यांनी ती चौकशीची मागणी मान्य केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी आमच्या समोरच बोलवलं होतं आणि आमच्या मागणीप्रमाणे शनिवारपासून किमान खेळण्यायोग्य ग्राउंड करून द्या इतकं आम्ही त्यांना सांगितलं, तर ते काम त्यांनी मान्य केलेलं आहे. शनिवारपासून हे काम चालू होईल. परंतु हे पूर्वीचे 3 कोटी 40 लाखाचं काम झालेलं आहे, याच्यावर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांच्या पण सह्या आहेत. आणि मला आता समजते की पुन्हा अजून 3 कोटीचा निधी आलेला आहे, तोही या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून मंजूर होऊन जाणार आहे. तर आम्ही आज जे निवेदन दिलेलं आहे, नगर विकास खात्याला दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, आयुक्त साहेबांना दिलेला आहे आणि हे आपले मिरजेचे PWDचे अधिकारी यांनाही दिलेले आहे. याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, पूर्वी झालेलं कामाची संपूर्ण चौकशी, त्या भ्रष्टाचाराची संपूर्ण चौकशी होऊन जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत नवीन कोणताही एकही रुपयाचा निधी यांना तुम्ही मंजूर करू नका. जर दिला असेल तर तो निधी गोठवावा, अन्यथा तुम्हाला तुमच्या सर्वांच्या विरुद्ध आम्हाला कोर्टामध्ये दाद मागावी लागेल. कारण पूर्वी झालेलं जे काम आहे ते संपूर्ण स्पेसिफिकेशन ड्रॉइंग प्रमाणे झालेलं नाही. त्याच्यामध्ये बाजारभाव आणि त्यांचे रेट याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही आज जाऊन बघितलं तर ग्राउंडवर कोणत्याही परिस्थितीचं काम झाले नाही. आजही ते ग्राउंड खेळाडूंना खेळण्यायोग्य नाही आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता जो रुंदीकरण होणार आहे, या ठिकाणी ती स्टेडियमची भिंत ती साधारण 2.5 ते 3 मीटरमध्ये कट होणार आहे, म्हणजे स्टेडियम पुन्हा छोटं होणार आहे. आणि या ठिकाणी ही भिंत जाणार आहे हे या महापालिकेला माहीत होतं, कारण ज्या वेळेला लोकांना बांधकामाला परवानगी देतात तर ते सेटबॅकची रेष आखून परवानगी देतात. मग हे महापालिकेनं स्वतःचं बांधकाम बेकायदेशीर केलं आणि आता हे पाडावं लागणार. आणि याच्यामध्ये जो जनतेचा पैशाचा चुराडा झालाय, हे पैसे या संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी सर्वांच्याकडून वसूल करा अशी आमची मागणी आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे. आणि असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, तेच तेच काम दोन दोन वेळ केलेलं आहे. संपूर्ण कामाची सखोल चौकशी योग्य त्या यंत्रणेमार्फत करावी, त्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं, त्या ठिकाणी स्टील किती वापरलं, सिमेंट किती वापरलं, नंतर रिटेनिंग वॉल बांधली, त्याच्या खाली किती खोदलेलं आहे, संपूर्ण कामाची चौकशी सखोल झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे जोपर्यंत हे कामाची चौकशी होत नाही तोपर्यंत नवीन काम करू नये. आणि असा कोणी प्रयत्न केला तर पालकमंत्र्यांच्या दारामध्ये आम्ही उपोषण करू, आयुक्तांच्या दारामध्ये करू, जिल्हाधिकाऱ्यांच्या दारामध्ये करू, या PWD अधिकाऱ्यांच्या दारामध्ये सुद्धा आम्ही उपोषण करू, असा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.